कराटे या क्रीडा प्रकारातून मुलांची शारीरिक आणि मानसिक क्षमता वाढून ते सदृढ बनतात. आत्मसंरक्षण हा भारतीय संस्कृतीचा गुण आहे, तो जोपासलाच पाहिजे. यासाठी येथील अमॅच्युअर तायक्वांदो अकॅडमीने चालवलेली प्रशिक्षणाची सुविधा कौतुकास्पद आहे, असे प्रतिपादन Ichalkaranji चे उपविभागीय पोलीस अधिकारी समीरसिंह साळवे यांनी केले. येथील अमॅच्युअर तायक्वांदो अकॅडमीच्या वतीने ब्लॅक बेल्ट पदवी प्रमाणपत्र वितरण सोहळा पार पडला. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून श्री साळवे बोलत होते. अध्यक्षस्थानी Ichalkaranji पॉवरलूम कापड मार्केट हाऊसिंग सोसायटीचे चेअरमन सर्वेश्वर भांगडिया होते. अकॅडमीचे संस्थापक ग्रँड मास्टर रविकिरण चौगले यांनी स्वागत केले. युवा पिढीत भित्रेपणा संपून प्रतिकाराची शक्ती वाढावी हा आमचा हेतू आहे. मुलामुलींनी निर्भय बनावे, स्वरक्षणाबरोबरच इतरांचेही रक्षण करावे ही मूळ कल्पना यामागे आहे. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतरही खेळाडूंनी नियमित सराव करावा असे आवाहनही केले. यानंतर खेळाडू मुलामुलींनी मार्शल आर्टची चित्तथरारक प्रात्यक्षिके सादर केले. समीरसिंह साळवे यांच्या हस्ते ब्लॅक बेल्ट विजेते खेळाडू वैभवी तोष्णीवाल, श्रीषा शिरगावे, जॉयलिन अद्रांदे, अद्विता पुजारी, रुद्र हासबे आणि सय्यद, प्रतीक्षा टेकाळे, ऐश्वर्या पताडे यांना प्रमाणपत्रे तर सर्वेश्वर भांगडिया यांच्या हस्ते सन्मानचिन्हे प्रदान करण्यात आले. कापड मार्केट सोसायटीचे उपाध्यक्ष चंद्रप्रकाश छाछेड यांच्या हस्ते वयाच्या आठव्या वर्षी ब्लॅक बेल्ट मिळवण्याचा विक्रम करणाऱ्या मंजुनाथ बिरादार आणि मेहक केसवानी यांना सन्मानचिन्ह देण्यात आले. मारवाडी युवा मंचच्या अध्यक्षा अनिता जैन यांच्या हस्ते अन्य प्रमाणपत्रे वितरित करण्यात आली. मान्यवर पाहुण्यांनी मुला मुलींच्या कलागुणांचे कौतुक करून प्रोत्साहन दिले. पालक प्रतिनिधी म्हणून चंद्रशेखर बिरादार आणि ॲडव्होकेट नमिता शिरगावे यांनी मनोगत व्यक्त केले. पत्रकार रामभाऊ ठिकणे यांनी सूत्रसंचालन केले. सिनियर ब्लॅक बेल्ट प्रशिक्षिका सौ किरण चौगले यांनी आभार मानले. कार्यक्रमास ब्लॅक बेल्ट प्रशिक्षक महेंद्र शिंदे, रोहित सुतार, रिया चौगले, श्रेया चौगले, श्रेया केसवानी, विवेक अग्रवाल, प्राजू बिरादार आदी ब्लॅक बेल्ट धारकांसह पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.